15 लाख रुपये देतो म्हणून पंतप्रधानांनी फसवले, 1500 रुपये देतो म्हणून राज्य सरकार फसवायला लागलाय, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. 2014च्या देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माननीय नरेंद्र मोदी यांनी देशातील काळा पैसा जो स्विच बँकेमध्ये ठेवलाय तो मी पंतप्रधान झालो की देशातील प्रत्येक नागरिकांच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा करतो, या एकमेव आशावरती 2014च्या लोकसभा निवडणुका भाजपने जिंकल्या. 2014 पासून ते आजच्या तारखेपर्यंत देशातील प्रत्येक नागरिक हा 15 लाख रुपये 10 वर्ष होऊन गेली तरी सुद्धा 15 लाख रुपयांपैकी एकही रुपया देशातील कुठल्याही व्यक्तीच्या खात्यावरती आला नाही. आतापर्यंत देशातील नागरिक चातक पक्षाप्रमाणे खात्यावर 15 लाख रुपये कधी येतात याची दररोज बँकेत जाऊन खाते चेक करत आहे. अजूनपर्यंत तरी पैसे खात्यावर न आल्यामुळे देशातील नागरिकांना खूपच लज्जास्पद वाटत आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र सरकारने राज्यातील प्रत्येक महिलांना 1500 रुपये खात्यावरती जमा होतील असं आश्वासन दिलंय. हे आश्वासन आश्वासनच राहू नये, प्रत्यक्षात येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्याच्या तिजोरी खाली करण्याचं व परत एकदा राज्यातील प्रत्येक व्यक्तीच्या नावावर 1,90,000 रुपये कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या डोक्यावर ठेवायचा असं या सरकारनं निर्णय घेतलेला दिसतो. कोणाचा पैसा आणि कोण आश्वासन देत आहे हे पूर्ण राज्यातील जनता बघत आहे, परंतु हे दिलेलं आश्वासन पंतप्रधानांनी दिलेल्या आश्वासनासारखं होऊ नये असं महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांना वाटू लागलंय. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीला फक्त 3 ते 4 महिने राहिले आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी राज्यातील जनतेला गाजर दाखवण्याचं काम हे सरकार चुकीच्या घोषणा करून करत आहे असंच दिसत आहे. ही घोषणा अंमलात येईपर्यंत वेळ निघून जाणार आणि निवडणुकीनंतर ही घोषणा फसवीच ठरणार अशी शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी 2014च्या लोकसभेच्या देशातील निवडणुकीच्या आधी एक घोषणा जाहीर केली होती की भारतातील काही ब्लॅक मनी स्विच बँकेत आहे तो परत आणल्यानंतर प्रत्येकांच्या खात्यावरती 15 लाख रुपये देतो म्हणून ही घोषणा केली होती. ही घोषणा बघूनच खरं भारतातील गोरगरीब साध्या भोळ्या भाबड्या लोकांनी भाजपला मतदान केलं होतं. परंतु 10-11 वर्षे झाले तरीही 15 लाख कुठल्या खात्यावर मिळाले नाहीत किंवा त्या खात्यावरती एक रुपयाही मिळाला नाही. याच पद्धतीने या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण हे एक नवीन योजना परत एक फसवी योजना आणलेली परत दिसते. कारण येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीनं मोदीजींनी योजना राबवली ती 15 लाख रुपये देतो, त्याच धर्तीवर परत हे त्यांचेच चेले चपाटे या महाराष्ट्रामध्ये या जनतेला येणाऱ्या निवडणुकीसाठी काहीतरी आमिष दाखवून निवडणुका जिंकण्याचं एक कौशल्य त्यांना एक बाळगले, ते आत्ताच्या समोर येणाऱ्या गोष्टीवर दिसत आहे. या घोषणा बघून खरं या गोरगरीब महिला रोज रांगेत उभा राहून या ठिकाणी त्यांचे अर्ज भरत आहेत, तरी या मला वाटत नाही की हे 1500 रुपये म्हणजे काय खूप मोठे नाही, देतील पण, परंतु ही एक फसवी घोषणा होऊ नये अशी एक या जनतेकडून तमाम लोकांना या सरकारनं माझी विनंती आहे की आत्ता जे करत आहात ते आपण निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करतात, पण ही घोषणा फसवी होऊ नये अशी आमची या ठिकाणी विनंती आहे.